नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पक्षप्रवेशाचा धूम. नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आमदार भरतशेठ गोगावले यांचा पक्षप्रवेशाचा धडाका कायम. गेली 5 दशकं काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ किंजलोली दाभेकर कोंड वाडीतील ग्रामस्थांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. विकासापासून वंचित गावाला विकासाकडे नेण्यासाठी दाभेकर कोंड वाडीतील महिला वर्गाने घेतला पुढाकार. महिलांनी शासनाच्या लेक लाडली योजनेसह शासनाच्या विविध योजनांचे लाभ घ्यावेत, आमदार भरतशेठ गोगावले यांचे महिला वर्गाला आवाहन.
एकीकडे लोकसभेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. येत्या काहीच दिवसात लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशातच महाड मतदारसंघात शिवसेना उपनेते महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात पक्षप्रवेशाचा धडाकाच लावलाय. दररोज अनेक गावच्या गावे आमदार गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात दाखल होत आहे. दोनच दिवसांपूर्वी आमदार गोगावले यांनी पत्रकारांशी बोलत असताना सांगितले होते की आमचा विजय निश्चित आहे, मात्र आम्ही आता केवळ विजय नाही होणार तर विक्रमी मतांनी विजयी होणार असल्याचं जाहीर केले आणि त्याचेच प्रत्यय सर्वत्र पाहायला मिळत असून आमदार गोगावले यांनी पक्षप्रवेशाचा जणू काय धडाकाच लावला आहे. आज गेली 5 दशके काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या किंजलोली बुद्रुकमधील दाभेकर कोंड ग्रामस्थांनी काँग्रेस पक्षाला आपला शेवट हात दाखवला आणि शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेतलाय. आम्ही काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून आमच्या गावाचा कोणताच विकास झाला नाही, उलट पक्षी आम्ही सतत आमदार गोगावले यांच्या विरोधात मतदान करून सुद्धा आमदार गोगावले यांनी आम्हाला वारंवार न्याय देण्याचं काम केलंय. गावचा विकास साधायचा असेल तर आमदार गोगावले यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं असल्याचं आम्ही हा निर्णय घेत असल्याचं प्रवेशकर्त्यांनी सांगितले असून या पक्षप्रवेशाला महिला वर्गांनी पुढाकार घेतलाय. या पक्षप्रवेशावेळी आमदार भरतशेठ गोगावले, उपजिल्हाप्रमुख विजयअप्पा सावंत, विधानसभा संघटक राजेश देशमुख, महाड तालुका प्रमुख सुरेश महाडिक, संघटक बंधू तरडे, युवासेना महाड तालुका प्रमुख रोहिदास अंबावळे, माथाडी कामगार नेते यशवंत पाटणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते गावातील नवनिर्वाचित शाखा प्रमुख दिलीप शांताराम दाफेकर, उपशाखा प्रमुख मोहन शिवराम भोसले, महिला शाखा प्रमुख मेघा चंद्रकांत पाठणे, महिला उपशाखा प्रमुख मणाली अशोक दाभेकर यांना नियुक्तीपदे देण्यात आली. यावेळी दाभेकर कोंड गावातील शेकडो नागरिकांनी आमदार भरतशेठ यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी या पक्षप्रवेशासाठी महिला वर्गाने विशेष पुढाकार घेतल्याने त्यांचे विशेष आभार मानले असून शासनाने महिलांसाठी सुरू केलेल्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. तर आमदार भरतशेठ यांच्या हस्ते गावच्या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन देखील करण्यात आलंय. विशेष म्हणजे आजचा ऐतिहासिक दिवस आहे. 15 जानेवारी इसवी सन 1600 56 साली श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोरे यांच्या ताब्यातील जावळीवर छापा घालून जावळी काबीज केली होती. या विजयासोबतच चंद्रराव मोरे यांच्या ताफ्यातील एक अमूल्य रत्न शिवरायांना येऊन मिळाले. या रत्नाचं नाव म्हणजे मुरारबाजी देशपांडे. या गावाला मुरारबाजी देशपांडेचा इतिहास देखील आहे. तसेच अनेक वर्ष काँग्रेस पक्षात असलेला हा गाव आज 16 जानेवारी दिनी शिवसेनेत आमदार गोगावले यांच्या नेतृत्वाखाली सामील झालाय. त्यामुळे या पक्षप्रवेशाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
कित्येक वर्ष म्हणायला काय हरकत नाही, आमचे वाडवडील तर 3 पिढ्या गेल्या आणि चौथी पिढी आहे. चौथी पिढी आम्ही काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसमधून आम्ही हा कार्यक्रम किती काल आम्ही बघितलं, पण त्याचं काय आम्हाला जमलं नाही. आम्ही खरोखर या पक्षात येण्यासाठी धडपड करीत होतो, परंतु आता शेवटचा क्षण आला की काहीतरी आपल्याला करायला पाहिजे, बाजू काहीतरी पलटी करायला हवी. या उद्देशाने आमच्या गोकुळ महिला मंडळाने खरोखर कंबर खचून अगदी कार्यक्रमाची रूपरेषा त्यांनी हातात घेतली. त्याच पाठीमागं आम्ही गावकरी ग्रामस्थ मंडळही त्यांच्या पाठीमागे गेलो. आमचे वरिष्ठ
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आज आपल्या या दाभेकर कोंडवरती, दाभेकर कोंड या ठिकाणी आपल्या नळ पाणी पुरवठा योजनेच्या नवीन पाईपलाईनीचं आणि टाक्यांचं भूमिपूजन, त्याचप्रमाणे इथं पाठीमागं असणारी आपली या गावाचं एक छोटं घर आहे, त्याचे चावडीच्या मध्ये रूपांतर करायचं आहे. तर अशा या दोन कामांचा भूमिपूजन समारंभ आणि पक्षप्रवेश. मग बघूया कसं कसं पुढं होतंय तसं मग रस्ता करूया. सगळे एकदम केल्यावरती मग मग तुम कोण और हम कोण असं नको व्हायला. तर म्हणजे करतो जरा, काही करू नका तुम्ही. म्हणजे गेली 40 वर्षामध्ये जे झालं नाही ते आपण 4 दिवसात करतोय आणि या 4 दिवसामध्ये तुम्हाला येत्या काही दिवसात या महिला भगिनींनी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे हे आम्ही दाखवून देऊ, हा माझा तुम्हाला शब्द आहे. म्हणजे आज जर आपण पाहिलं, एक गाव असं नाही की ह्या ठिकाणी काम असं नाही, मला एखादं तरी गाव असं दाखवून द्या की त्या ठिकाणी शिवसेनेचं काम नाही. हे मोठे रस्ते, छोटे रस्ते हे तर सगळे आपण केलेत. आता अंतर्गत रस्त्यावरती आलोय आपण, तेही करतोय. छोटे मोठे सामाजिक सभागृह असतील किंवा अंतर्गत काही बाबी असतील, या सगळ्या मंडळींची ही कामं आम्ही सगळी मंडळी करतोय.
म्हणजे आम्हाला मुळात हे कळलं नाही. पहिलं तुमचं अभिनंदन करायला पाहिजे की गेली 40 वर्ष तुम्ही एका पक्षाबरोबर निष्ठावंत राहिला, ही तुमची अभिमानाची गोष्ट आहे. पण असं म्हटलं गेलेलं आहे, शेतामध्ये काम शेतकरी हा उपाशी पोटी किती दिवस करणार? त्याला जर सकाळी न्याहारी, दुपारी जेवण, रात्री जेवण जर नसलं तर तो माणूस त्या शेतामध्ये कसा राबणार? आणि आम्ही आश्चर्यचकित होऊन राहिलेलो आहे की तुम्ही एवढे वर्ष जे काय निष्ठावंत राहिलात ते कसे राहिलात. पण असो, कदाचित आज योग्य वेळ आलेली आहे, संक्रांतीचा दिवस आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये या ज्या शुभ कार्याला सुरुवात केली जाते, म्हणजे आज संक्रांत झाली का इतर आपल्या सगळ्या सणाला सुरुवात होते. पहिला आपला सण असतो तो संक्रांतीचा, आणि त्या संक्रांतीच्या सणाप्रमाणे आपण जातो. म्हणजे विकास कामं तर ही आम्ही सगळी मंडळी करतोय, पण एखाद्यावरती प्रसंग आला, अडचण आली, काय आलं तरी पण ही सगळी मंडळी आम्ही उभे राहत असतो. त्या कधी आम्ही पाठीमागं हटत नाही. <clears throat> जर माझ्या कार्यकर्त्यावरती, माझ्या कार्यकर्त्यांवरती जर एखादा कुठलाही प्रसंग असेल आणि त्यावेळेला जर आम्ही उभं राहणार नसू तर ते राजकारण कशासाठी? पण आम्ही आमच्या लोकांसाठी, आमच्या महिलांसाठी, आमच्या कार्यकर्त्यांसाठी आपलं सरकार, आपलं मुख्यमंत्री नेमकं काय करते. आता महिलांना आमच्या कल्पना असेल कदाचित, आता महिलांसाठी अर्ध तिकीट सुरू केलंय ST मध्ये, आहे का माहिती? आहे ना? मुंबईला जा, पुण्याला जा, ठाण्याला जा, पंढरपूरला जा, आळंदीला जा, कुठेही जा, तुम्हाला अर्ध तिकीट. 75 वर्षाच्या वरती पूर्ण माफ तिकीट आहे. ज्याला 75 वर्ष वय आहे त्याला एकही रुपया भरायचा नाही आहे आणि कुठेही जातो. हा झाला तुमचा रहदारीचा भाग. आता आम्ही नवीन योजना आणली सरकारने. आता आमच्या कित्येक महिला भगिनींना ती योजना माहिती नसेल, तर ती योजना तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता आम्ही नवीन योजना आणली की मुलगीला आमच्या लखपती करायचं. लेक लाडली लखपती ही योजना आपल्या सरकारने आणली, आपल्या मुख्यमंत्र्यांनी आणली. ती योजनेचं नेमकं वैशिष्ट्य काय हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे, कारण महिलाशी निगडीत ही भाग महत्त्वाची आहे. ज्या मुलीचा जन्म झाला आमच्या घरात, त्या मुलीला जन्म झाल्यानंतर लगेच तिला 5,000 तिच्या खात्यामध्ये दिले जातात. पहिलीला गेल्यानंतर 6,000 रुपये, पाचवीला गेल्यावर 7,000 रुपये आणि 11वीला गेल्यावर 8,000 रुपये, असे 26,000 रुपये तिला जन्मल्यापासून 11वीपर्यंत. आता 11 आणि 6 16 वर्ष 17 वर्षाची जवळपास होते आमची मुलगी आणि 17 वर्ष झाल्यानंतर 18व्या वर्षामध्ये तिने पदार्पण केलं की त्या 18व्या वर्षामध्ये तिच्या खात्यामध्ये 75,000 रुपये आम्ही डायरेक्ट देणार. म्हणजे 1 लाख रुपये हे पहिल्या जन्मल्यापासून 18 वर्षाच्या वयापर्यंत आम्ही त्या मुलीच्या खात्यामध्ये देणार. एकही रुपया परत द्यायचा नाही. एका महिलेला 2 मुली झाल्या तरी दोघींना 1-1 लाख रुपये मिळतील, पण तिसरी मुलगी झाली तर नाही, ना तर तुम्ही परत आमच्या जो भांडा. तर एका घरामध्ये एका महिलेला 2 मुलींपर्यंत 1-1 लाख रुपये मिळतील लेक लाडली. मग ही स्कीम कशी आहे, हिची रूपरेषा काय आहे, हे पैसे आपल्याला कसे मिळतील? घरात बसून नाही मिळणार. मग आपले काही कार्यकर्त्यांना आता मी सगळ्यांना सांगितलंय. आता महिला आघाडीचे आमचे ताई, आमच्या सुरेशची सूनबाई ना ते आता गेले. आता आमची इथं महिलाचे काय तिचं नाव मेघा आणि दुसरी उप काय मनाली, या दोघी महिला भगिनींना माझी विनंती आहे, ह्या स्कीमची माहिती करून घ्या. त्यामध्ये काय कागदपत्र लागतात, कुणाला पैसे मिळतील, कसे मिळतील, काय त्याची सिस्टीम आहे, ही माझ्या सगळ्या महिला भगिनींना माहिती नाही. आणि म्हणून करता सुरेश तुम्हाला मी 50 वेळेला सांगितलेलं आहे. आता याचं एक मी शिबिर घेतोय. माझ्या महिलाच्या ज्या काय महिला आघाडीच्या सर्व ज्या भगिनी आहेत त्या त्यांच्या शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख पासून गावच्या काही सरपंच आहेत, काही प्रमुख महिला भगिनी आहेत, या सगळ्यांचं एक आपण शिबिर लावतोय.